खानापूर सह जिल्ह्यातील कुस्तीप्रेमींना जाहीर आव्हान. श्रीमंत योगी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंदा पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीनिमित्त अगस्तीनगर तालुका खानापूर येथे सालाबादप्रमाणे मंगळवार दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंतीनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात येणार आहे. तरी सर्व शिवप्रेमी कुस्तीप्रेमींनी कुस्ती मैदानाचा आनंद घ्यावा असे आवाहन अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच सांगली जिल्हा भाजपा सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष मुख्य संयोजक माननीय दाजीभाऊ पवार यांनी केले. सरपंच केसरी किताबासाठी दोन लाख एकावन्न हजार प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम कुमार हरियाणा विरुद्ध पैलवान जलाल इराणी, दोन लाखाची इनामासाठी पैलवान पागलबाबा अयोध्या राम मंदिर विरुद्ध पैलवान अब्दुल्ला पश्चिम बंगाल व या मैदानावर महिलांच्याही प्रेक्षणीय कुस्त्या होणार असून या मैदानास माजी खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, माजी सभापती पैलवान हनुमंतराव तामखडे, भाजपा तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, भोसले व्यायामशाळा सांगलीचे पैलवान शहाजी पवार वस्ताद, कानरवाडी सोसायटीचे चेअरमन पैलवान विलास साळुंके, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान नामदेव बडरे, मल्लसम्राट पैलवान रावसाहेब मगर, सांगोला गावचे आदर्श सरपंच माननीय सुशांत देवकर, ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान बळीराम पवार, जिल्हा भाजपा सरचिटणीस माननीय विलास काळेबाग, आटपाडीचे युवा उद्योजक विनायक पाटील, भाजपा जिल्हा सचिव पंकज दबडे आदी मान्यवर कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या कुस्ती मैदानाचा आनंद घ्यावा असे आवाहन घाटमाथ्याचा बुलंद लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार व शिवछत्रपती कला क्रीडा प्रेमी मंडळ अगस्तीनगर यांनी केले.
नमस्कार, मी दाजीभाऊ पवार, अगस्तीनगर आयनवाडी सरपंच. सालाबादप्रमाणे यावर्षी दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी हा शिवजयंतीनिमित्त भारत विरुद्ध इराण असा कुस्त्याचा आम्ही फड ठेवलेला आहे. त्या फडासाठी इराणचा पैलवान साधा जलाल इराणी विरुद्ध भारताचा विक्रम कुमार ही एक नंबरची सरपंच केसरी गदा व दोन लाख एकावन्न हजार इनामाची कुस्ती होणार आहे आणि दोन नंबरची कुस्ती दोन लाख इनामाची पैलवान बाबालाडी अयोध्या विरुद्ध अब्दुल्ला अशी होणार आहे. या सदर कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी सर्व प्रेक्षक, ग्रामस्थ आणि कुस्ती क्षेत्रातील सर्व मान्यवर यांना मी ह्या मीडियाद्वारे निमंत्रित करत आहे. नमस्कार.